मी सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. वेळ खूप झालेला आहे आणि मला पैठणमध्ये मोठ्या स्वरूपाची जयंती आहे. पण जेव्हा इथल्या काही राजेंद्र वाघमारे, कबीर भालेराव आणि त्यांचे जे काही सहकारी जी मुलं शिकत आहेत, मोठ्या कष्टातून मेहनतीतून या प्रशासकीय सेवेमध्ये रुजू होण्यासाठी त्यांची मोठी मेहनत असते. असे सर्व विद्यार्थ्यांनी मला आग्रहाची विनंती केली की आपण शहरामध्ये यावं आणि आमच्या विद्यार्थ्यांच्याकडून आपलं स्वागत होईल, आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या समोर उपस्थित आहे. या आजच्या या जयंतीमध्ये म्हणजे लोक किती जमणार आहेत हे महत्वाचं नाही, तर हे आयोजन आणि नियोजन कोणी केलं हे फार महत्वाचं. आणि अशा या शिकणाऱ्या आपल्या आईबापाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस पुस्तकाच्या सोबत असणाऱ्या या मुलांच्या सोबत आपण राहिलं पाहिजे, ही भावना घेऊन आज मी शहरामध्ये आहे. वास्तविकता जाणून घेतली पाहिजे की तरुण मुलं ना यांच्या मनामध्ये कोणता स्वार्थ असतो ना कोणती राजकीय भूमिका असते, पण यांचं मात्र महापुरुषांच्यावर खरं प्रेम असतं. म्हणजे तुम्ही या देशामध्ये पाहिलं असेल की या देशाला ज्या ज्या महामानवानी या गुलामीच्या जोखंडातून मुक्त केलंय, तुम्हा आम्हाला जगण्याचे अधिकार दिले, यांचं नाव घेणारा एक राजकीय वर्ग असतो आणि एक वर्ग असतो जो झोपडपट्टीमध्ये तळागाळामध्ये राहत असतो. आणि म्हणून ती माणसं मी ओळखलेली माणसं आहेत. आणि अशा या मुलांच्या, अशा या तरुणांच्या सोबत राहिलं पाहिजे. मी मगाशी आम्ही रामनगरमध्ये गेलो होतो, त्या सगळीकडे मी पाहिलं की झोपडपट्टी आहेत, अजूनही पत्र्याची घरं आहेत. आणि त्या माणसांचं माझं स्वागत करत असताना मी जल्लोष पाहिला, त्यांचं प्रेम पाहिलं. म्हणजे अठरा विश्व दारिद्र्यामध्ये जगणारी ही सगळी माणसं या देशाच्या प्रती फार प्रामाणिक असतात. आणि हे मी म्हणत नाही, तर हे अण्णाभाऊंनी ओळखलेलं आहे, अण्णाभाऊंनी याच्यावर लिहिलेलं आहे. अण्णाभाऊंच्या प्रत्येक साहित्यामध्ये हीच सगळी माणसं आहेत. अण्णाभाऊंनी कुठल्याही श्रीमंताचं, भांडवलदाराचं, इथल्या कुठल्याही बड्या व्यक्तीचं कधीही कौतुक कौतुक केलं नाही, तर त्यांनी विरोध केलेला आहे.
आणि म्हणून ती भूमिका घेऊन, तो विचार घेऊन आम्ही महाराष्ट्रामध्ये सातत्यानं काम करत असतो. आजच्या या विचार मंचावर सर्व वेगवेगळ्या स्तरातील, साहित्य क्षेत्रातील, राजकीय, सामाजिक चळवळीतले सगळी माणसं या ठिकाणी उभे आहेत आणि खूप सगळी मौल्य मौल्यवान माणसं आहेत. मी सगळ्यांची नावं घेऊन वेळ म्हणजे आपला सगळ्यांचा वेळ घेत नाही. आपण सकाळपासून माझ्यासोबत आहात. आपण शहराच्या विविध भागातून मोठ्या जल्लोषात आपण इथपर्यंत पोहोचलो. म्हणून मी अवघ्या दोन ते पाच मिनिटांमध्ये सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांची भूमिका आणि त्यांचा या समाजाप्रती असलेला जो लढा होता तो आपण सगळ्यांनी समजून घेऊया. त्यावरच मी जास्त बोलतो. वास्तविकता ज्यांना मान्य होती आणि सत्य ज्यांना मान्य होतं अशा या अण्णाभाऊंची एकूण वाटचाल, त्यांचा जीवन प्रवास, त्यांचं राहणीमान, त्यांची एकूण कौटुंबिक परिस्थिती, आर्थिक परिस्थिती आपल्या सगळ्यांना माहित आहे. म्हणजे अण्णाभाऊ दीड दिवस शिकले, अण्णाभाऊंना त्यांचं कुटुंब गरीब होतं. वाटेगावच्या मालवाड्यामध्ये त्यांनी हुंगाच्या आड वसलेलं अण्णाभाऊंचं ते दारिद्र्यामध्ये असलेलं जीवन, त्यांचा एकूण तो प्रवास आणि वाटेगाव ते मुंबई हा त्यांचा जो कुटुंबाचा जो प्रवास आहे, हे सगळं आपण ऐकलेलं आहे. पण मूळ अण्णाभाऊ साठे आपण सगळ्यांनी समजून घेतले पाहिजे की अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये ज्या माणसांच्या बद्दल कोणी लिहित नव्हतं, ज्या माणसाच्या बद्दल कोणी बोलत नव्हतं, ज्यांच्याबद्दल कोणी भांडत नव्हतं, ती माणसं अण्णाभाऊंच्या साहित्यातले नायक आणि नायिका कसे असू शकतात? म्हणजे एका बाजूला इथले तथाकथित प्रस्थापित साहित्यिकार जो होते, म्हणजे त्यावेळी ज्ञानाची मक्तेदारी असलेल्या लोकांनी इथल्या श्रीमंत लोकांचं साहित्य लिहिलं, पण अण्णाभाऊंना म्हणजे भिकाऱ्यावर साहित्य अण्णाभाऊंनी का लिहिलेलं आहे? की जगातले अण्णाभाऊ साठे हे असे एक साहित्यिक आहेत की त्यांनी भिकाऱ्यावर का लिहिलं असेल? अमरावतीच्या जेलमध्ये अण्णाभाऊंना जे भेटले होते, सुलतान आणि भोमक्या नावाची दोन माणसं भेटली होती, हे दोन्ही माणसं भिकारी आणि यांच्यावर अण्णाभाऊंनी का लिहिलेलं आहे? अण्णाभाऊंना लिहिण्यासाठीची महा या देशामध्ये खूप मोठी माणसं होती, वेगवेगळ्या स्तराची माणसं होती आणि त्यांच्यावर लिहून अण्णाभाऊंनी फार मोठी प्रसिद्धी मिळवली असती. पण या सगळ्या जी त्यांच्या कादंबरीमधली वैजयंता असेल, बरबाद्या कंजारे असेल, सुलतान असेल, भोमक्या असेल किंवा वारणेच्या खोऱ्यामध्ये ज्यांना स्वतः मराठा असून बौद्ध समाजातल्या महिलेचा जीव वाचवण्यासाठी स्वतःच्या जातीचा म्हणजे गुन्ह्या चौगुलेची हत्या केली मराठा समाजाच्या सतू भोसलेंनी, ही सगळी माणसं अण्णाभाऊच्या साहित्यामध्ये का होती? हा मूळ आपल्या सगळ्या चिंतनाचा विषय असला पाहिजे. म्हणजे बांधवांनो, अण्णाभाऊंच्या जयंतीच्या निमित्तानं अण्णाभाऊंचा फोटो मिरवणं किंवा त्यांना आपण त्यांच्या प्रतिमा डोक्यावर घेऊन वाजत गाजत मोठी मिरवणूक काढणं म्हणजे अण्णाभाऊंचा विचार आपल्याला समजला असं होत नाही. मी अलीकडं बघितले की आता मोठ्या पद्धतीच्या जयंत्या होत आहेत.
अगदी अण्णाभाऊंच्या जन्मगावापासून ते रशियाच्या मॉस्को शहरापर्यंत अण्णाभाऊंचा प्रचंड मोठा गवगवा होतो. पण हा गवगवा विचाराचा आहे का अण्णाभाऊ फक्त माझ्या जातीचे आहेत म्हणून, नेमका कसा आहे हे आपण सगळ्यांनी जाणून घेतलं पाहिजे. या अण्णाभाऊंचं तळागाळातल्या उपेक्षितांच्या वरचं प्रेम समजून घेतलं पाहिजे. या लोकांना फ्रंटला उभा का अण्णाभाऊंनी केले? ही माणसं म्हणजे या देशातली सगळ्यात महत्वाची माणसं आहेत. कोणीही श्रीमंत व्यक्ती या जगाला, या देशाला जगवत नाही, तर ही सगळी ती माणसं आहेत की ही पृथ्वी म्हणजे अण्णाभाऊंनी सांगितलं की आपल्याला म्हणजे लिखाणामध्ये काही तथाकथित भामट्या लोकांनी लिहून ठेवलेलं आहे की ही पृथ्वी नागाच्या फण्यावर आहे आणि नागानं या पृथ्वीला म्हणजे जगामध्ये नागाच्या फण्यामुळे ही पृथ्वी टिकून आहे. अण्णाभाऊंनी हा सिद्धांत, हा खोटा सिद्धांत, हे काल्पनिक सिद्धांत नाकारलेला आहे. आणि कुणावर म्हणजे कुणाच्या हातावर आहे ही पृथ्वी, तर श्रमिकांच्या, कष्टकऱ्यांच्या, जे जे लोक इथं म्हणजे गवंड्याचं काम करणारा, घरं बांधणारा जो व्यक्ती आहे, भाजीपाला विकणारे, साफसफाई करणारे जे लोक आहेत, त्यांनी हे सगळे लोक आहेत की जे घाम गाळतात, स्वतः मेहनत घेतात आणि जगाला जगवण्याची ताकद ज्या माणसांच्या मध्ये, त्या माणसांच्या तळ हातावर ही पृथ्वी आहे. हा जो अण्णाभाऊंचा सिद्धांत आहे तो सिद्धांत आपण सगळ्यांनी नीट समजून घेतला पाहिजे. जेव्हा अण्णाभाऊ रशियामध्ये गेले होते तेव्हा रशियामध्ये अण्णाभाऊंना विचारलं की अण्णाभाऊ तुम्हाला रशियामध्ये काय बघायचं? अण्णाभाऊंनी सांगितलं की मला रशियामध्ये झोपडपट्ट्या बघायच्या आहेत आणि झोपडपट्टीमधली माणसं बघायची आहेत. हा जो अण्णाभाऊंचा जो लोक म्हणजे झोपडपट्टीतल्या लोकांच्या बद्दलचं जे प्रेम आहे, म्हणजे तुम्ही किंवा मी जेव्हा आपण आपल्या देशाच्या बाहेर जातो तेव्हा आपण त्या देशामध्ये बघण्यासारखं काय, म्हणजे उंच बिल्डिंग असेल किंवा नवीन जे काही असेल ते बघण्याची इच्छा व्यक्त करतो. पण अण्णाभाऊ जे मुंबईच्या झोपडपट्टीमध्ये, चिरागनगरच्या घाटकोपरच्या झोपडपट्टीमध्ये राहत होते, त्या अण्णाभाऊंनी रशियामध्ये जाऊन झोपडपट्टीच का बघितली असेल? तर ही नाळ म्हणजे अण्णाभाऊंना ही नाळ जी होती गरिबांची, स्वतः अण्णाभाऊ गरीब होते आणि अण्णाभाऊंनी हे स्पष्ट सांगितलं की मी उपासमारीच्या वेदनेतून लेखक झालो. उपेक्षितांच्या, कष्टकऱ्यांच्या, श्रमिकांच्या डोळ्यातलं पाणी हे माझ्या लेखणीची शाई आहे. आणि अण्णाभाऊंना इथल्या कष्टकऱ्यांच्या डोळ्यातलं पाणी दिसलंय आणि त्या डोळ्यातल्या असलेल्या अश्रूंना अण्णाभाऊंनी स्वतःची लेखणी बनवली, त्याच्या लेखणीची शाई बनवली. अशा या अण्णाभाऊ साठेंचे आपण सगळेजण वारसदार आहोत. मी फक्त अण्णाभाऊच्या रक्ताचा वारसा म्हणून तुम्ही माझ्याकडे पाहता, पण मी तुमच्याकडे अण्णाभाऊ साठेंच्या विचाराचा वारसा म्हणून पाहतो.
आणि तुमच्या आमच्यावर ही सगळ्यात मोठी जबाबदारी की ज्या अण्णाभाऊंनी तथाकथित इथल्या व्यवस्थेला हादरे दिले, त्यांच्या लिखाणामध्ये या व्यवस्थेची कॉलर पकडण्याची त्यांच्या लिखाणामध्ये ताकद होती, त्या अण्णाभाऊंचे वारसदार म्हणून आजच्या या एकविसाव्या शतकामध्ये जी विषमता निर्माण झालेली आहे ती विषमता आपण सगळ्यांनी मोडीत काढली पाहिजे. आज जो आपल्यामधला जो असंघटितपणा आहे, आप आपण ज्या पद्धतीने विस्कळीतपणे राहतो याचा दुष्परिणाम कुणावर होतोय? इथल्या तळागाळातल्या झोपडपट्टीतल्या लोकांच्यावर त्याचा मोठा घातक दुष्परिणाम होतोय. हजारो लोकांना आपले जीव गम गमवावे लागतात. याचं संशोधन होणं, बांधवांनो, निरीक्षण होणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून ही तरुण पिढी जेव्हा अशा काही कार्यक्रमाचं आयोजन करते तेव्हा त्या ठिकाणी मी अण्णाभाऊ साठेंचा वारसदार आहे आणि खूप मोठ्या संख्येने लोक जमले पाहिजे याचा मी कधीही विचार करत नाही. तर अशा या लोकांना आपण सहकार्य केलं पाहिजे. हे हा जो काही राजेंद्र वाघमारे असेल, कबीर भालेराव असेल, या लोकांच्या सोबत आपण राहिलं पाहिजे, कारण हे आजचे तरुण यांच्यामध्ये स्पष्ट प्रामाणिकपणा दिसून येतो. आणि म्हणून पांढऱ्या कपड्यामधला, पोटा पोटामधला जो माणूस आहे तो भामटा आहे. अण्णाभाऊंनी त्यांना ओळखलेले, तसं तुम्हीही या सगळ्या लोकांना ओळखलं पाहिजे. या लोकांच्या पासून आपण दूर राहिलं पाहिजे. मी एकटा सुधारल्यानं समाज सुधारला असं होत नाही. माझ्या अंगावर कपडे आले म्हणजे समाज सुधारला असं होत नाहीये. अण्णाभाऊंनी कधीही या गोष्टींना मान्य दिली नाही. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस ते एकोणीस अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर हा एकोणपन्नास वर्षाचं फक्त आयुष्य अण्णाभाऊंना मिळालं. हे फक्त आणि फक्त संघर्षाचं, कष्टाचं आणि भयंकर दुःखाचं अण्णाभाऊंनी आयुष्य जगले, पण कधीही या आयुष्यावर तक्रार केली नाही की मला हे का आयुष्य असं भोगावं लागतंय. अण्णाभाऊंनी सांगितलं की हे माझं जे आयुष्य हे माझं नाही, तर हे या राष्ट्रातल्या, या महाराष्ट्रातल्या सगळ्या कष्टकऱ्यांचं, श्रमिकांचं हे आयुष्य आहे आणि मी त्यांच्यासाठी जगणार. जेव्हा या देशामधलं स्वातंत्र्याची घोषणा आपण आता सगळ्यांनी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला आपण आताच स्वातंत्र्य उत्सव जल्लोषात साजरा केला. अण्णाभाऊंना त्या काळामध्ये जेव्हा घोषणा झाली तेव्हा लक्षात आलं की अरे नेमकं हे स्वातंत्र्याची घोषणा झाली हे नेमकी कुणाचं आहे? अण्णाभाऊंनी ओळखलं की हे स्वातंत्र्य आमचं नाही, हे भांडवलदारांचं, कष्टकऱ्यांचं, श्रमिकांचं स्वातंत्र्य बिलकुल नाही. हे साफसफाई करणाऱ्या, भाजीपाला विकणाऱ्या, गौंडी काम करणाऱ्या, पुस्तकं विकणाऱ्या, उंच इमारती बांधणाऱ्या, रंग भिंतींना पेंटिंग करणाऱ्या लोकांचं स्वातंत्र्य अजिबात नाही. तर हे श्रीमंत भांडवलदारांचं स्वातंत्र्य आहे, आमचं स्वातंत्र्य कुठं आहे? हा प्रश्न घेऊन अण्णाभाऊंनी सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला मुंबईच्या आझाद मैदानामध्ये प्रचंड मोठ्या संख्येचा भर पावसामध्ये एक मोर्चा काढला आणि त्या ठिकाणी अण्णाभाऊंनी फक्त हा प्रश्न उभा केला तो तुम्ही सगळ्यांनी ऐकला असेल की काय म्हणाले होते अण्णाभाऊ. इस देश के इनकलाब बेहिसाब बेलगाम थे, इस देश में हम दलित गुलामों के भी गुलाम थे, उस आजादी के पथ पर हम भी तो दिलो जान से थे, गोरे अंग्रेज चले गए, काले अंग्रेज अभी बाकी है, ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. अण्णाभाऊंनी सांगितलं की गोरे इंग्रज भले निघून गेले, पण या देशातले काळे इंग्रज अजूनही जशाला तसे आहेत. आणि हे काळे इंग्रज म्हणजे कोण आहे? म्हणजे हे श्रीमंत भांडवलदार, इथले जातीवादी लोक जे इथल्या माणसा माणसांमध्ये भेद निर्माण करतात, एका बाजूला जातीची उधळण निर्माण करतात, इकडं श्रीमंताचं घर भरतात आणि गरीबाला जशाला तसे ठेवतात. यावर अण्णाभाऊंनी घाव घातला होता. आणि म्हणून आता इंग्रज भले निघून गेले असतील, पण या देशातल्या या काळ्या इंग्रजांचं काय? आणि तुम्ही आम्ही हे काळे इंग्रज ओळखले पाहिजे. आपली माणसं शोधा. श्रीमंताच्या नादी लागण्यापेक्षा गरिबानं गरिबाच्या झोपडीत डोकावलं पाहिजे. म्हणजे या श्रीमंत महालामध्ये जाईल तो साहेब, तो पुढारी माझ्या गरिबीच्या मुक्तीचा मार्ग मला सांगेल आणि मला गरिबीतून मुक्त करेल. हा जो मूर्खपणाचा, हा भोळसटपणाचा जो विचार आहे तो आपण काढून टाकला पाहिजे. कारण श्रीमंताला श्रीमंताची श्रीमंती टिकवण्यासाठी त्याला हे माहीत आहे की या सगळ्या गरीब लोकांना गरीबच ठेवावं लागणार. कारण ही जर माणसं, गरीब माणसं मोठी झाली, ही जर श्रीमंत झाली तर ही माझ्या जोडीला येऊन बसतील आणि माझी श्रीमंती संपुष्टात येईल, मला कोणीही साहेब म्हणणार नाही. आणि म्हणून हे श्रीमंतांनी ओळखले, या देशाची इतकी अफाट संपत्ती ही मुठभर लोकांच्या बंगल्यात पडून आहे आणि आपण मात्र दोन वेळच्या भाकरीसाठी, पोट भरण्यासाठी वनवन भटकतोय, मिळेल ते काम करतोय, घाम गाळतोय. मी एक बातमी सकाळच्या पे-, पेपरमध्ये ऐकली होती की कचरा वेचणारी एक महिला या संभाजीनगरच्या एका कचरा डंपर आहे ना इथं, तिथं ती कचरा वेचत होती आणि असं काय तिला एक कचऱ्यामधलं जे कॅन होतं, विस्फोटक कॅन, असं उचकटलं आणि त्याचा स्फोट झाला आणि त्या बाईच्या चिथड्या झाल्या. ही बातमी जेव्हा मी वाचली, सकाळच्या पेपरमध्ये आली होती, सकाळचे संपादक कांबळे साहेबांनी ती बातमी प्रसिद्ध केली होती. यापेक्षा वाईट काय असू शकतं? हे सगळं आपण सगळ्यांनी शोधलं पाहिजे आणि एकमेकाच्या सोबत राहायचे. पण हा जो काही विस्कळीतपणा आहे हा तुम्हाला या झोपडपट्टीमधून अजूनही बाहेर पडू देत नाही. आणि तुम्ही कोणत्याही युगामध्ये जा, आजचा आधुनिक युग आहे, याच्या पलीकडे तुम्ही अजूनही किती पुढे गेला तर या काही झोपड्या आपल्या बदलणार नाही. म्हणून बांधवांनो, आपण सत्यशोधकांची जयंती साजरी करतोय. सत्यशोधक म्हणजे अण्णाभाऊंना सत्य शोधणारा माणूस म्हणून अण्णाभाऊंना पाहिलं जातं आणि अण्णाभाऊंनी हे सगळं सत्य जगाच्या समोर आणले. त्यांनी ही जी व्यवस्था होती, जी तुम्हाला आम्हाला हीन वागणूक देणारी जी व्यवस्था होती, ती नाकारलेली व्यवस्था आहे. आणि अशा या अण्णाभाऊ साठेंचे वारसदार म्हणून तुमच्या आमच्यावर फार मोठी जबाबदारी, ही जबाबदारी आपण निश्चित पेलाल हा विश्वास मी या प्रसंगाने व्यक्त करतो. आणि आजच्या या प्रसंगाने या विचारमंचावर चांगली माणसं उभी आहेत, ज्यामध्ये सन्माननीय हत्ती बंडकर, नावच बंडकर, ज्यांनी नाटकं अण्णाभाऊंची जगासमोर आणण्याचा मोठा प्रयत्न केला, अशोकजी बनकर, आमच्यासोबत आलेले आमचे बंधू, आणि विशेष त्यांचं तरुण वयामध्ये सामाजिक चळवळीबद्दल असलेली आत्मीयता आणि प्रेम मी पाहिलेलं आहे, सन्माननीय सुशीलजी तुपे साहेब, माझ्यासोबत मला तेलंगणाहून भेटायला आलेले आमचे मधुकरजी गायकवाड, नानासाहेब गायकवाड, सुनील जोगदंड, सगळी माणसं, तांबे आमचा मिलिंदजी वाघमारे, सगळी नाव माहिती, संजय आव्हाड, उमेश त्रिभुवन, आपण या ठिकाणी उपस्थित सगळ्या महिला भगिनी, समाज बांधव, एक गोष्ट फक्त मी सांगतो, शेवटचे सांगतो आणि मी थांबतो, मी खूप वेळ झालेला आहे आणि तुमची आतुरता माझं भाषण ऐकण्याची संपलेली असणार आहे मला माहिती, कारण सकाळपासून तुम्ही घोषणा देताय आणि एवढ्या मोठ्या शहरातून आपण म्हणजे एवढ्या लांबून इथपर्यंत आलो आणि ती आतुरता संपते मला माहिती आहे. पहिला जो जल्लोष असतो, जो टेम्पो असतो कार्यक्रमाचा, तो संपलेला असतो. आणि विशेष काही माणसं या प्रसंगाने उपस्थित आहेत. आमचे बंधू भीमरावजी सरोदे, रामेश्वर गायकवाड, राहुलजी भाले भालेकर, भाऊसाहेब भालेकर, ही सगळी चळवळीतली माणसं, जुनी माणसं या ठिकाणी उपस्थित आहेत. मी एक शेवटचं वाक्य सांगतो की अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये अण्णाभाऊंनी तुम्हाला मला कसं जगायचं हे शिकवलेलं आहे. म्हणजे आपल्याला दुसरा काही मार्ग शोधण्याची गरज नाही, कुठल्या बुवा महाराजाकडे जायची गरज नाही. अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये व्यसन करणाऱ्या माणसांची अवस्था काय होते हे प्रायश्चित कादंबरीमध्ये अण्णाभाऊंनी लिहिलेलं आहे. मी सांगण्यापेक्षा तुम्ही प्रायश्चित वाचा, प्रायश्चित नावाची कथा वाचा. माणसाचं वळण कसं असावं आणि माणूस म्हणून त्यानं कसं जगावं हे वळण नावाच्या कादंबरीमध्ये अण्णाभाऊंनी लिहिलेलं आहे. अशा असंख्य कथा अण्णाभाऊंच्या, जवळपास अडीचशेच्या तीनशेच्या वर कथा आहेत की ज्यामध्ये त्या कथा वाचल्या की नीट नेटकं मला कसं जगायचंय, मला कसं राहायचंय हे समजतं. फक्त मी तुम्हाला मास्तर नावाची कादंबरी सांगतो, थोडक्यात सांगतो आणि माझं भाषण संपवतो.
मास्तर नावाची एक कादंबरी अण्णाभाऊंची आणि हा मास्तर हा देश स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये असतो. कुठल्याही अन्यायाच्या विरोधामध्ये त्याचं पहिलं बंड असतं आणि तो फ्रंटला उभा राहून, पुढे उभा राहून त्या अन्याय करणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात तो लढायला तयार असतो. या मास्तरांची पहिली पत्नी मरते, दुसरी पत्नी सोबत यांचं लग्न होतं. अतिशय सुंदर आणि देखण्या मुलीसोबत त्यांचं लग्न होतं. या विवाहितीला, या तरुणीला, या सुंदरीला पत्नी म्हणून घरात आणल्या आणल्या मास्तरांना अटक वॉरंट निघते आणि उद्या तुम्हाला पोलीस अटक करणार आहेत. आणि मास्तरांना प्रश्न पडतो की अरे माझं आजच लग्न झालं आणि एवढी सुंदर गुणी मुलगी, की देखणी मुलगी माझी पत्नी म्हणून माझ्या घरात आली आणि हिचं काय दुर्भाग्य आहे की या बिचाऱ्यावर आता मी जेलमध्ये जाईन, मी कधी सुटीन मला माहित नाही आणि हे काही इथलं हे लोक मला जेलमधून सुटतील असं मला वाटत नाही, माझं आयुष्य उभं आयुष्य या जेलमध्ये जाईल, आता हिचं काय? मास्तरांना अख्खी रात्र ही चिंता सतावत असते, ते रडत असतात, त्यांना दुःख होत असतं. शेवटी ते ठरवतात, सकाळी उठून पत्नीला बोलवतात आणि तिला सांगतात की आता मी काही परत येणार नाही, माझं काही खरं नाही, माझी सजा ही तीस चाळीस वर्षापेक्षा जास्त असू शकते, माझं तुला मला एक वचन दे आणि तू तुझं उभं आयुष्य माझ्यासाठी घालवू नको, तू तुझं दुसरं लग्न कर. तिला ते पहिल्यांदा मान्य होत नाही, पण मास्तर तिला भावनिक हट्ट करतात, तिच्याकडून शपथ घेतात आणि तिला लग्न करायला. तिचं लग्न होतं, इकडे मास्तरांना अटक होते, तिचं लग्न होतं, मास्तर जेलमध्ये जातात आणि दुर्दैव असं की बडबड बंद आणि दुर्दैव असं की मास्तरची शिक्षा एकच महिन्यात मास्तरांची शिक्षा कमी होते आणि मास्तर एक महिन्यात सुटून येतो. मास्तरांना सुद्धा वाईट वाटतं, पण इकडं पत्नीचं लग्न झालेलं असते, मास्तर घरी न जाता मास्तरांचं एका गावामध्ये मोठं स्वागत ठेवलेलं असतं, सगळे लोक जमलेले असतात, मोठं फुलं टाकत असतात, सगळे लोक त्यांच्या नावाच्या घोषणा देत असतात. मास्तर त्या रॅलीमधून जात असतात. मास्तरच्या पहिल्या पत्नीला कळतं की माझे पहिले पती इथं आले आणि तिचं त्यांचं प्रेम असतं, ती त्यांना पाहायला त्या रॅलीमध्ये जाते. मास्तरच्या समोर ती दिसते मास्तरांना. मास्तरांना प्रश्न पडतो की अरे ही या गावामध्ये कसं काय, त्यांना लग्न झालेलं माहित नसतं तिचं. पण मास्तरच्या सोबतचा एक माणूस सांगतो की तुमच्या या पहिल्या पत्नीचं लग्न झालेलं. मास्तरांना खूप वाईट वाटतं, खूप वेदना होतात, त्यांच्या डोळ्यात त्या रॅलीमध्ये अश्रू यायला लागतात. पण मास्तरांना म्हणजे नेमकं हे असं का झालं आणि माझी ही पत्नी आता दुसऱ्याची आहे हे त्यांना सहन होत नाही. पण मास्तर अवघ्या काही क्षणात भानावर येतात आणि ते असं म्हणतात की भले ती माझी पहिली पत्नी होती, पण आता ती माझी पत्नी नाही.
आता ती दुसरं कुणाची तरी पत्नी आहे आणि त्यामुळं तिच्याकडे बघत असताना माझी भावना चुकीची असू नये. आजपासून मी आता पहिल्यांदा तिच्याकडे शेवटचं बघितलंय, याच्या पुढं ती जर कोण असेल तर ती माझी बहीण असेल, यापुढे मी तिच्याकडे वळणार नाही. ही नैतिकता आणि जीवन जगण्याचा व्यवहार आणि आचरण हे अण्णाभाऊ साठेंनी आपल्या साहित्यामध्ये दिलंय. एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा लढा त्यांच्या साहित्यामध्ये आहे, शाहू महाराजांचा लढा विषमतेचा या साहित्यामध्ये आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संविधानिक समता, स्वातंत्र्यता, न्याय, बंधुत्वाचं तत्व या अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतं. फक्त प्रश्न एवढाच आहे की तुम्ही अण्णाभाऊंना कसं वाचलंय आणि कसं समजून घेतलंय. म्हणून तुम्ही अण्णाभाऊंची जयंती साजरी करत असताना एक ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट एवढंच जागे न होता आपल्याला ही सगळी अण्णाभाऊंची साहित्य संपदा वाचावी लागेल आणि तुम्ही वाचाल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. आणि पुन्हा एकदा सगळ्या आयोजन कमिटीचं माझ्याकडून कोणाची नावं राहिली असतील तर पुढच्या वर्षी मी काही या कार्यक्रमात येणार नाही, या भानगडीत पडू नका. मला नावं माहीत नसल्यामुळे मी नावं घेतलेली नाही. तरी सगळ्या आयोजन कमिटीचं मी पुन्हा मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय लहुजी, जय अण्णाभाऊ, जय भीम, जय.